श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
श्री क्षेत्र मुचंडी येथिल श्री दरिदेव व श्री जकम्मादेवी यात्रेस महानैवेद्य दिवशी दर्शनासाठी लाखो भक्तांचा लोटला महासागर. श्री दरिदेवाच्या नावानं चांगभलं, जकम्मा देवीच्या नावानं चांगभलं हा जयघोष करीत हजारो भक्तांनी दाखविला पुरणपोळीचा नैवेद्य. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू व गोवा इत्यादी राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणाऱ्या आणि जागृत देवस्थानाची सर्वदूर ख्याती असलेल्या श्री क्षेत्र मुचंडी येथील श्री दरिदेव व आई श्री जकम्मा देवीची यात्रा दिनांक 13 एप्रिलपासून भरली असून यात्रेत विविध प्रकारचे हजारो स्टॉल लावण्यात आले. श्री दरिदेवाची यात्रा ही दरवर्षी चैत्र पौर्णिमेपासून सुरू होते. श्री दरिदेवाची पालखी व सबीना ही मूळ क्षेत्रातच निघतो. श्री दरिदेवाच्या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे श्री दरिदेवाचे मंदिर हे कर्नाटक राज्यातील तिकोटा तालुक्यातील कानमडी ग्रामपंचायत हद्दीत येते. तर श्री दरिदेवाची बहीण देवी जकम्मा देवी हिचे मंदिर हे महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मुचंडी ग्रामपंचायत हद्दीत ओढा पात्रावर डोहावर आहे. या यात्रेविषयी व श्री जकम्मा देवीविषयी अशी आख्यायिका आहे की श्री जकम्मा देवीने आपला बंधू श्री दर्याप्पा हा मल्लेश राजाबरोबर झालेल्या युद्धात बेपत्ता झाला म्हणून देवी जकम्माने आपल्या भावाचा दरिदेवाचा वियोग सहन न होऊन येथील ओढापात्रातील डोहात जलसमाधी घेतली होती. त्यानंतर भगवान श्री शंकर व माता पार्वती देवीने श्री दरिदेवाची व श्री दरिदेवाची बहीण जकम्मा देवीची सूक्ष्म रूपात भेट घडविल्याने या यात्रेत प्रथम दर्शनाचा व महानैवेद्याचा मान देवी श्री जकम्मा देवी यांना असल्याने भाविक भक्त श्री जकम्मा देवीचे प्रथम दर्शन घेऊन देवीला महानैवेद्य देऊन नंतर श्री दरिदेवाच्या दर्शनाला आणि देवाला महानैवेद्य देण्यासाठी जातात. ज्याप्रमाणे श्री खंडोबा देवाला मुरया सोडतात, श्री यल्लमा देवीला जोगतिनी म्हणजेच देवदासी सोडतात, त्याचप्रमाणे श्री दरिदेवाला घुई सोडण्याची प्रथा आहे. घुई प्रथा म्हणजे प्रत्येक कुटुंबातील एक कर्ता पुरुष या पुरुषाने दरवर्षी श्री दरिदेवाच्या यात्रेत येऊन त्या ठिकाणी स्नान करून नवीन कपडे घालून आपल्या अंगावर आंबाडा व वनस्पतींपासून वाकाने बनवण्यात आलेल्या चापकाने फटकारे मारून घेत व फटकारे घेत घेत श्री दरिदेवाच्या नावानं चांग भलं व श्री जकम्मा देवीच्या नावानं चांग भलं असा गजर करताना दिसत होते.
या यात्रेचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमेवर भरत असल्याने या यात्रेचे संपूर्ण नियोजन हे कर्नाटक राज्यातील कनमडी ग्रामपंचायत यांच्यामार्फत होत असल्याने यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कर्नाटक पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. तसेच या यात्रेत कर्नाटक राज्यातून आलेले भाविक भक्त यांच्यासाठी कर्नाटक हद्दीत ST डेपोची व्यवस्था देखील करण्यात आली होती. तर महाराष्ट्रातून येणारे भाविक भक्त यांच्यासाठी महाराष्ट्र हद्दीत ST डेपोची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात करून देण्यात आली होती. श्री दरिदेव हे जागृत व नवसाला पावणारा देव अशी ख्याती असल्याने या यात्रेत देवाला बोललेला नवस पूर्ण झाला म्हणून भाविक भक्त देवाच्या शेकडो पायऱ्यांवर नारळ फोडून आपला नवस फेडताना दिसत होते. ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी यात्रा कमिटीने भाविकांसाठी सर्व त्या प्रकारच्या सोयी व सुविधा उपलब्ध करून दिल्या. विशेष म्हणजे यावेळी यात्रा समितीने भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली होती. पत्रा घालून बंदिस्त केलेल्या दर्शन रांगेतून भाविकांना प्रवेश दिला जात होता. तसेच दर्शन रांगेतील पायऱ्यांवरून अविरत पाणी सोडले होते. तसेच भाविकांसाठी दर्शन रांगेत पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था करण्यात आली. त्याचे भाविकांतून समाधानही व्यक्त झाले होते. यात्रेसाठी भाविक भक्त दुचाकी, चारचाकी, मोठे ट्रेलर, ट्रॅव्हल्स व बैलगाडीतून येताना दिसत होते. यात्रेत कर्नाटक पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता. महाराष्ट्र पोलीस कुठेच दिसत नव्हते. यात्रा परिसरात महिला भाविक 3 दगडांच्या चुली मांडून त्यावर देवासाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवताना दिसल्या. आज श्री दरिदेव व देवी जकम्मा यांच्या नैवेद्याचा दिवस असल्याने तासगाव तालुक्यातील विरापूर येथील श्री माने यांनी परिवारासह येऊन दरिदेव व देवी जकम्मा देवीस मानाचा पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला. आज सकाळपासूनच श्री दरिदेव व देवी जकम्मास पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यासाठी भाविक भक्त दुरडीत नैवेद्य ठेवून देवास नैवेद्य दाखवण्यासाठी मोठी रांग करून उभे असल्याचे दिसत होते. यात्रेकरूंसाठी यात्रा कमिटीने विंधन विहिरीला विद्युत मोटर जोडून अखंड पाणी सोडल्याने भाविक या पाण्याने स्नान करताना दिसत होते. त्याचप्रमाणे बंधाऱ्यातूनही थोड्या प्रमाणात ओढापात्रात पाणी सोडण्यात आले होते. ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पडण्यासाठी श्री दरिदेव देवस्थान यात्रा कमिटीचे कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी, कार्याध्यक्ष श्री MR. Tungal, उपाध्यक्ष श्री BI. Patil, Mallappa Tungal, Bhimrai Kondi, Vivekanand Biradar, Basgonda Patil, Sadashiv Koli, Basavaraj Pujari, Kadappa Gowda Biradar, Mahantesh Kore, Hanumant Pujari, Babugowda Biradar, Vitthal Karavade, Annappa Pujari यांचे मोलाचे योगदान लाभले. संपूर्ण लेखन व माहिती माननीय श्रीकृष्ण पाटील, साई प्रकाश मंगल कार्यालय, जत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.